नवीन वर्ष प्रत्येक वर्ष प्रत्येकासाठी काही ना काहीतरी घेऊन येत असतं, बट शेतकऱ्यांसाठी प्रत्येक वर्ष हे सारखंच असतं. आणि हल्लीच्या काळात जर बघायला गेलं तर जे निसर्गाचा कोप होतोय, अतिवृष्टी होते, या सगळ्या गोष्टींमुळे शेतकऱ्याचं जीवन, शेतकऱ्यासाठी नवीन वर्ष असो किंवा शेतकऱ्याच्या ज्या हालाकीच्या गरजा असतात त्या सुद्धा पूर्ण होत नाही. आणि ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की 2023 वर्ष हे आपल्या शेतकरी बळीराजासाठी कशा पद्धतीने आसमानी आणि सुलतानी खडतरी संकटांचं भरलेलं होतं. तर सुरुवातीपासूनच शेतकऱ्याला बाजारभाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्याचं जे वर्ष होतं ते शेतकऱ्याचं वर्ष हे खडतर ठरलं. यावर्षी तब्बल एक महिन्याने खरीप हंगामाला सुरुवात झाली होती. नंतर पावसात खंड पडला, त्यानंतरही अवकाळी पाऊस पडल्यामुळे खरीपातील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शेतकऱ्यांची भिस्त रब्बी पिकावर अवलंबून होती, परंतु रब्बीतही निसर्ग कोपल्यामुळे नोव्हेंबरच्या 26 ते 28 दरम्यान वादळी वारा, गारा व विजेचा गडगडासह तुफानी आणि अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. तूर, कापूस, फळपिके यावर रब्बी पिकांचे अतोनात नुकसान झाले. याच दरम्यान किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला. यामध्ये तूर पिकाचे अतोनात नुकसान झाले. ओके, त्यानंतर वातावरणात सतत बदल झाल्यामुळे हरभरा व गहू पिकेही संकटात सापडली. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली असून रब्बी हंगामाची आशाही धूसर झाल्याचे आपल्याला दिसते. ऑक्टोबरच्या तुलनेत सोयाबीन व तुरीच्या भावातील मोठी घसरण झाली होती. ऑक्टोबर महिन्यात तुरीला प्रति क्विंटल 12,000 रुपये असलेला भाव डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या पंधरवड्यात 7,000 रुपये येऊन ठेपला. म्हणजे जवळपास 5,000चं नुकसान हे बळीराजाचं झालं. तर 5,000वर असलेल्या सोयाबीनचे दर 4200वर आले. सोयाबीन व तुरीचे उत्पादन कमी असल्यामुळे भाव वाढ होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती आणि ती शेतकऱ्याची आशा ही नेहमीच असते, बट ती पूर्णत्वास येत नाही. परंतु शासनाचे तूरडाळ व सोयाबीन तेल आयात केल्यामुळे दोन्ही मुख्य पिकांचे भाव कमालीचे घसरले. यावर्षी लागवड खर्चही वसूल झाला नसल्याचे प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून येत असल्याने उत्पादन कमी तसेच भावाचा आधारही न मिळाल्यामुळे सरते वर्ष शेतकऱ्यांसाठी खडतर ठरले. आधी आवर्षण, त्यानंतर झालेली अतिवृष्टी यामध्ये शेतकरी कोलमडून गेला असताना शासनाने जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नसल्याचे शोकांतिका आहे. शासनाच्या प्रश्नावर अंकुश नसल्याने मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नसल्याचे वास्तव गेल्या वर्षभरात आपल्याला बघायला मिळते. फक्त घोषणांचा वर्षाव या ठिकाणी झालेला आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत तुटपुंजी मदत ही मिळत राहिलेली आहे आणि त्या मदतीत शेतकऱ्याचं काहीच भागलेलं नाही. गेल्या वर्षभरापासून शेतकरी घायाकुतीला आला असताना शेतकऱ्यांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आपापल्याच मनोरंजनात गुंत असताना 50%च्या आत पैसेवारी जाहीर झाल्यानंतरही पीक विम्याची केवळ अग्रिम मिळत नाही. म्हणजे 50% आणेवारी जाहीर होऊनही अजून अद्याप बहुतेक शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा सुद्धा मिळालेला नाही. तरी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी तोंडातून एक शब्द काढत नाही. त्यांना पडलेले फक्त आता रामलल्लाचं दर्शन. ओके, आणि लोकसभा आणि विधानसभाचे निवडणुकाचे वेध त्यांना लागलेले, शेतकरी त्यांना कुठेच दिसत नाहीये. शेतकरी त्यांना दिसेल फक्त मतदानाच्या वेळेस मित्रांनो. आणि अशा लोकप्रतिनिधींना आपण मत द्यायचं का नाही हे 2024 वर्ष आपल्याला स्वतः ठरवावं लागणार आहे की आपल्याला कशा पद्धतीने 2024 ते 29 पर्यंत आपल्याला आपली दिशा ठरवायची. मित्रांनो, असेच महत्त्वपूर्ण अपडेट आणि महत्त्वपूर्ण गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.